भारताचे एक सार्वभौम समाजवादी व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना आपण एकत्रित जमलेलो आहोत. तर बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे संस्थापक दयानंद बनसोडे उर्फ मास्तर यांचा सत्कार जिल्हाध्यक्ष राजू चव्हाण सर यांनी करावा अशी मी सरांना विनंती करतो.
बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या संघटनेचे पदग्रहण सोहळा संपन्न. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्याचे अध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचे निवड करण्यात आले. तसेच सर्व पदाधिकारी व सदस्य यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आले. याप्रसंगी मागील पाच ते सहा वर्षापासून समाजहिताचे कार्य करत असताना आलेले अनुभवाचे आपले मनोगत मान्यवरांनी व्यक्त केले.
बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना या संघटनेचा आढावा सादर करण्यासाठी मला या ठिकाणी उभं केलेलं आहे. दयानंद मास्तर बनसोडे यांच्यासोबत मी मागच्या सहा सात वर्षापासून आहे. माझी जी वैयक्तिक संघर्ष होता, माझा जो वैयक्तिक संघर्ष होता, त्या वैयक्तिक संघर्षाला सामाजिक रूपांतर मास्तरमुळे झालेलं आहे. संघटनेच्या माध्यमातून हजारो सामाजिक कार्य हे घडलेले आहेत. संघटनेकडे आतापर्यंत जे पीडित आलेले आहेत, शोषित आले आलेले आहेत, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, अशा सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम संघटनेनं आतापर्यंत करत आलेलं आहे.
माझी परत निवड केल्याबद्दल मी संघटनेचा खूप खूप आभारी आहे व इथून पुढं संघटनेचे बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं मी पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करेन. मी एवढं बोल बोलतो.
बार्शी तालुका युनिटच्या तालुका अध्यक्षपदी पुनश्च एकदा माझी निवड केल्याबद्दल मी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य वरिष्ठ पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष आमचे सन्माननीय आदरणीय दयानंदजी बनसोडे सरांचे आभार मानतो. जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा महात्मा फुले या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन मी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या बार्शी तालुका युनिटच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली त्या पदाला ची कार्यकर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेन एवढे या ठिकाणी आश्वासन देतो. आणि एक छोटासा माझा किस्सा सांगतो की त्यांनी म्हणले वन विभाग काय करते याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, तुम्हाला काय करायचं ते सांगतो ते करा. त्यांनी आम्हाला एक चार डॉक्युमेंट सांगितले, यापैकी कुठलाही एक असू द्या म्हणले, त्या ठिकाणी वन विभागाला मी येऊ देत नाही. मग त्यानंतर आम्ही आम्ही डॉक्युमेंट्स काढायला लागलो. डॉक्युमेंट्स काढत असताना आम्हाला महारवतन एकोणीसशे दहा पूर्वी ती जमीन आमच्या पूर्वजांना दिलेली होती, तो प्रूफ सापडला. मग सरांना सांगितलं, सर असा असा विषय आहे, हा कागद काय आहे बघा, कागदाचंही आम्हाला ओळख नव्हती. सरांना दाखवल्यानंतर सर म्हणले ठीक आहे, तुमचं काम झालं, तुम्ही या. मग हा अशा प्रकारे ही माझी चळवळ ही माझी वैयक्तिक किंवा माझ्या गावातील समाजासाठी होती, ही कधी सामाजिक झाली ही मलाच कळलं नाही. आणि ह्याचं सगळं श्रेय मी फक्त आणि फक्त दयानंदजी सरांना देऊ इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो.
रोजी या ठिकाणी तालुका व जिल्हा स्तरावर आपली सगळ्यांची नूतन निवड झालेली आहे. मला आपल्याला एकच सांगायचं आहे की सामाजिक काम करत असताना खिशाला झाड लावून गोरगरिबाचे काम करणं हे खूप म्हणजे खूप मोठं काम आहे आणि खूप म्हणजे त्रासदायक काम आहे. ह्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस हे करणं शक्य नाही. मास्टर बरोबर आहे.
शक्य नाही, परंतु आज मास्टरनं आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि आपल्याला या पदावर नेमलेलं आहे. तर मित्रांनो, मी मी आपल्याला आवर्जून एक आपुलकीनं मी तुम्हाला सांगतोय की मास्टरचा विश्वास तुम्ही तोडू नका. मास्टरने जेव्हा तुमच्यावर जे आपुलकीने जे काही विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्हाला या पदावर निवड दिलेली आहे, त्या मास्टरचा विश्वास पूर्णपणे आपण पार पाडण्यासाठी प्रयत्न करा. आणि आपलं काम करत असताना राजकीय गुंडवृत्तीचे लोक अनेक वेळा आपल्याला त्रास देतील, परंतु मास्टर हे असला मास्टर माइंड आहे, सोलापुरात बसून देखील काय महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये असले तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही. हे मला माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे. आणि तुम्ही सर्वांनी देखील या खात्रीपूर्वक काम करावे अशी अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण सर्वजण बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य केडर बेस्ट संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष जिल्हा कार्यकारिणी यांच्या दोन हजार चोवीस पंचवीस पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वस्व श्री दयानंदजी बनसोडे साहेब, वाघमारे साहेब, आमच्या ललिताताई, आमचे कालिदास शिंदे सर व इतर प्रमुख पाहुणे. विषय मांडायचा म्हणलं तर खूप आहे. यामध्ये सात जून दोन हजार बावीस रोजी आमचे सन्माननीय मित्र वाघमारे साहेब यांच्या वतीने आम्हाला एका देवाची भेट झाली म्हणायला काय हरकत नाही. दयानंदजी बनसोडे साहेब देवापेक्षा कमी नाही ही मी ठामपणे सांगू शकतो. त्याचं कारण म्हणजे कामाची ओळख करून देण्याची पद्धत आणि काम कसं करायचं हे त्यांनी शिकवलेलं आहे. कामाची ओळख म्हणजे ज्या वेळेस आम्ही साहेबांकडे आलो होतो, आताच आमच्या तालुका अध्यक्षांनी सचिन पालके सरांनी सांगितलं की वन विभागाची जमीन ही ट्री प्लांटेशनसाठी पूर्णतः हातातून गेलेली होती.
ती गेली असताना आम्ही अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक वेगवेगळ्या पदाधिकारी, मी नाव नाही घेत त्यांचे, टीका होईल, तरी सुद्धा आम्ही भरपूर खासदार आमदारांकडे गेलो होतो. यामध्ये काय काय खासदारांनी म्हणले होते नादी लागू नका, काय काय आमदारांनी सांगितलं होतं सोडून द्या विषय. आणि आपले सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत त्यांचे आर पी I संघटनाचे, त्यांनी तर फाईल टाकूनच दिली होती बाबा की माझंच दोन एकर अडकलंय, तुमचं कुठनं काढू पस्तीस हेक्टर. ह्या दृष्टिकोनातनं आम्ही वाघमारे सरांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला दयानंदजी बनसोडे साहेबांची गाठ घालून दिली. कामाचा संदर्भ म्हणजे दोन वर्षापासून आज माझं नियुक्तीचं दुसरं वर्ष आहे. बार्शीमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी निर्माण होतात. आमच्या इथं राजकारण खूप घाण आहे. कुठल्याही कामात हस्तक्षेप, कोण ना कोण हात घालणे, कोण ना कोण, कृपया करून लक्ष द्या प्लीज. मला दोन तीन काय गोष्टी अशा बोलायच्या मुद्द्याच्या की सर्वांना ज्या आपण संघटनेत काम करतोय त्या संघटनेचा व्यक्ती जी आपल्या पाठीशी थाप मारतोय त्यांचं कौतुक तर म्हणजे कुठं असं करू शकत नाही, म्हणजे पूर्णतः संपलेलं आहे कौतुक करण्याचं, म्हणजे त्यांचं कौतुक थांबलंय आता. इतक्या मोठ्या आणि चांगल्या माणसाचा हात आपल्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं सर्व संघटनेचे पदाधिकारी जे आहेत त्यांनी निर्भीड होऊन स्वतःचे गट्स वापरून आणि साहेबांची स्किल वापरून काम करण्याची आपल्याला गरज आहे.
राज यांची या संघटनेपदी नियुक्ती झाली. त्यांचं सर्वप्रथम दयानंद बनसोडे सर व इतर सगळे पदाधिकारीतर्फे त्यांचे मी हार्दिक शुभेच्छा देते. आज जे ते आपले मनोगत व्यक्त करत आहेत, जमीन जी हे गेली, ते झालं, ते काम झालं, हे काम, सगळ्यात दुःखाचं, सगळ्यात कठीण काम महिलांचं असतं, जे चार भिंतीत राहून अत्याचार सहन करते, चार भिंतीत राहून त्याला वाचा फुटता येत नाही. घरगुती अत्याचार आहे, बाहेरचा अत्याचार आहे, बाहेर निघाल्यावरचा अत्याचार आहे, लोकांच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे, यातनं तिला कोणतरी सपोर्ट मिळाला, मी म्हणा या माझ्यासारखी इतर सामाजिक ती घराच्या बाहेर पडते. ज्यावेळेस माझ्याकडे जी महिला येते, मी दयानंद मास्तरकडे आणते, त्यावेळेस अशी परिस्थिती असते की ती सांगताना अक्षरशः रडत असते, पण मास्तर म्हणते रडू नको, मी तुमचा एक भाऊ म्हणून सगळ्या पाठीचे. अशा कितीतरी महिलांना आहे ना तिने न्याय मिळवून देऊन त्यांचा संसार व्यवस्थित लावले. ही सगळ्यात मोठी गोष्ट दयानंद मास्तर सरांची आहे, ज्या महिलांच्या मागं मी आणलेले म्हणा, दुसरे कोणी पण आणते, ते भावावानी खंबीरपणे उभा राहते. त्यासाठी मी मास्तरला मास्तरची खूप आभारी आहे की मला या संघटनेत महिला शहर अध्यक्ष पद दिले.
त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. जे माझ्यावर विश्वास दाखवले त्याबद्दल पण मी ते त्या कामावर मी खरी उतरेन व मी त्यांच्या संघटनेशी एकनिष्ठ राहून व माझ्या महिलांना आणलेल्या त्यांच्याबद्दल विचार मी त्यांना बसा म्हणलं, किती का उशीर होत नाही, तुम्ही त्यांचे विचार ऐका, त्यांच्या कामाची पद्धत ऐका. जे इतर संघटना करू शकत नाही ते मा-, मास्तर सर करू शकतात. जशी जंगलामध्ये एक वाघाची डरकाळीनं पूर्ण जंगल शांत होतो, तसं मास्तरच्या एक डरकाळीनं पूर्ण सोलापूर जिल्हा शांत होतो. असा माणूस जे आपल्या मागे खंबीरपणे उभा राहिलाय, त्यासाठी मला कुठल्या पण आपल्या पदाधिकाऱ्यांना भिण्याची भियाची कुठली आवश्यकता नाहीये. जे लिगली आहे ते आपण काम करू. कुठली जमिनीचं राहू दे, कुणावर होणारे अत्याचार राहू दे, महिलांवर अत्याचार राहू दे, कुठले पण राहू दे, समाजासाठी लढत असाल तर लढा, एक होऊन लढा. जर लढत नसला तर जे लढतंय त्याच्या मागे तुम्ही ठामपणे उभे राहा. मी एवढंच पदाधिकाऱ्यांशी बोलते, अत्याचाराविरुद्ध आवाज उचला, उचलला नाही तर जे आवाज उचलताय त्याच्या मागे तुम्ही ठामपणे उभा राहा. मला एवढंच बोलायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.
आणि आपल्या सर्वांचे गुरुवर्य सन्माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंदजी बनसोडे सर यांचं मी खरं मानेल तेवढं आभार कमीच आहे, कारण मी पहिल्यांदा ज्यांच्या माध्यमातून या संघटनेमध्ये आलो ते आमचे सहकारी व मित्र राज कोळी यांच्या माध्यमातून एका विषयासंदर्भात माझी पहिल्यांदा सरांशी भेट झाली. विषय असा होता की गावामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक चालू होती आणि पूर्ण गाव एकीकडे होतं तर आम्ही एकीकडे होतो. तरी असल्या वातावरणामध्ये तीन ते चार ग्रामपंचायत सदस्य मी स्वतः निवडून आणलं. केवळ सगळे पक्ष, सगळे राजकीय पक्ष म्हणजे पैसे ह्याच्या त्याच्या जीवावर हे केले, परंतु आम्ही एक रुपये सुद्धा न वाढता केवळ कामाच्या जोरावरती गावामध्ये चार सदस्य ग्रामपंचायतीचे मी अपक्ष म्हणून निवडून आणलो. आणि म्हणजे बोलायचं मला जास्त जमत नाही, तरी सुद्धा सरांच्या संघटनेमध्ये जवळजवळ दोन तीन वर्षापासून मी तालुका अध्यक्ष या पदावर काम करत असताना मला भरपूर असे अनुभव आले. आणि मी फक्त दिव्यांग शरीराने म्हणजे देहाने आहे, परंतु बुद्धीने दिव्यांग नाही. आणि त्यामध्ये मला जोड भेटले सरांच्या म्हणजे मार्गदर्शनाने. आणि मी अनेक ह्याच्या अगोदर प्रहार संघटनेमध्ये काम करत होतो, परंतु जे बच्चूभाऊ कडू यांनी करू शकले नाहीत, जे प्रश्न आमचे त्यांच्यामार्फत सुटू शकले नाहीत, तसले प्रश्न जिल्ह्यामध्ये आणि माझ्या तालुक्यामध्ये सरांच्या माध्यमातून मी सोडवू शकलो. आज अक्कलकोट तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे सोळा ते सतरा ग्रामपंचायती आहेत. ग्रामपंचायतीचा जे दिव्यांगाचा राखीव निधी असतो पाच टक्के, ते ग्रामसेवक खर्च करत नव्हते.
तरी आज सरांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून जवळजवळ वर्षाला चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये दिव्यांगाचा पाच टक्के निधी खर्च करतो. आणि अगोदर आम्ही ग्रामसेवकांना फोन करायचो की पाच टक्के म्हणजे निधी खर्च करा, वार्षिक म्हणजे वर्ष संपत आलंय, तरी आता ग्रामसेवक आणि बीडीओचा फोन येतोय की साहेब तुमचं पाच टक्के निधी खर्च के झालेला आहे. असं केवळ आम्ही सरांच्या म्हणजे माध्यमातून आणि सरांच्या सरांच्या निवेदना निवेदनाच्या मार्फत आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रश्न दिव्यांग बांधवांचे असू द्या, सर्वसामान्य सर्व चांगल्या नागरिक, महिला, युवकांचे आज आम्ही सोडवलेले आहेत. तरी आणि माझ्या कार्याची व ह्याची दखल घेऊन पुनश्च मला तालुकाध्यक्ष हे पद दिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता एक प्रश्न सांगतो, विषय खूप गंभीर होता. तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा मला म्हणजे दोन वेळा फोन आला. जे एक विषय गावामध्ये एक प्रकरण घडलं होतं, त्या माध्यमातून जे माजी सरपंच आहेत त्यांच्या टीमला जवळजवळ पाच सहा लोकांना आम्ही जेलमध्ये टाकलं होतं आणि ते लोक जे आमदाराकडे जाऊन वगैरे म्हणजे मिटवण्याचा प्रयत्न केले. केवळ सरांच्या एका म्हणजे फोनमुळे त्या लोकांना सर्व लोकांना सजा सुद्धा लागायची शक्यता होती, तरी सरांशी आम्ही चर्चा करून ते मिटवलं. आणि ह्यामध्ये हात होता आमदारांचा, तरी आमदारांचा दोन वेळा मला कॉल आलता. सरांना मी म्हणजे बोललो असा असा विषय आणि मोबाईल त्यानंतर स्विच ऑफ केला. परंतु काही स्थानिक म्हणजे तिथं राहत असल्या कारणाने आम्ही ते विषय मिटवला. असं जिथं अन्याय होईल ते विषय मी सर्व सरांच्या माध्यमातून आज सोडवण्याचा प्रयत्न केला, तरी यापुढे करत राहीन. आणि मला वेळात वेळ काढून बोलण्याची संधी दिला त्याबद्दल संयोजकाचा सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
देखील मी तुम्हाला टीचिंग करू शकतो, परंतु मला भाषण, कारण मी भाषण देत नाही, मला खोटं बोलता येत नाही, त्यामुळे मला भाषणच येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या जे कार्यकर्ते आज जे पदाधिकारी निवड झालेली आहे, या पदाधिकाऱ्यांना यापुढे संघटनेच्या माध्यमातून एक फॉर्मेट दिलं जाईल. ते फॉर्मेट काय असणार आहे मी तुम्हाला सांगतो. आपापल्या गल्लीमध्ये, आपापल्या गावामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये तुम्हाला शोधायची गरज नाही. अनेक तुमच्या सभोवताली तुम्ही स्वतःहून एक समस्या आहे, लक्षात घ्या, तुमची स्वतःची एक समस्या आहे, तुमच्या स्वतःच्या समस्या सुटल्यामुळे तुम्ही माझ्यापाशी आहे. इथं जेवढे बी उपस्थित लोक आहेत यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते असे आहेत की त्यांचे स्वतःचे प्रॉब्लेम सुटलेले आहेत आणि त्यांनी स्वतःहून या संघटनेमध्ये काम करण्याचं ठाम केल्यामुळं तुम्ही आज माझ्यासोबत जुडलेला आहे. तुमच्यासारख्या अनेकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावरती संघटनेनं काही अभियानं राबवण्याचं निश्चित केलेलं आहे. त्या अभियानाच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष सोलापूर शहरामध्ये आपल्या संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहे राजू चव्हाण यांच्या माध्यमातून आम्ही प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग अतिशय सक्षम आणि अतिशय सफल झालेला आहे की आज त्यांच्या वार्डामधला सोलापूर शहराचा नामांकित उपमहापौर सह तीन नगरसेवक त्या वार्डामध्ये कामच करत नाही. मी जास्त काही बोलत नाही, त्यातला बराचसा भाग चव्हाण सरांनी तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्या वार्डामध्ये एकही नगरसेवक आज मितीस काम करत नाही. संघटनेचा जिल्हाध्यक्ष त्या वार्डामध्ये काम करत नाही. त्या वार्डातल्या समस्या जिल्हाध्यक्षाला म्हणजे झोपेत असेपर्यंत ते झोपेपर्यंत लोक सांगतायत. त्यांची दिवसाची सुरुवात पहाटे चार वाजल्यापासून होते. त्यांची आंघोळ दुपारी माझ्या माहितीनुसार दोन ते अडीचला होते आणि तिथून पुढं जेवण आणि हे म्हणजे इतकं भयानक आपण प्रोग्राम बनवलेला आहे. त्या प्रोग्रामवर साध्या कार्यकर्त्याला जेवणही मिळणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला इच्छाशक्ती आहे काम करण्याची, त्या इच्छाशक्तीपेक्षाही डबल तुम्हाला असे काही संघटनेचे प्रोग्राम आहेत, ते विविध अभियान आहेत, ते विविध अभियान आणि त्याचे फॉर्मॅट तुम्हाला दिले जातील एका महिन्याभरामध्ये. कार्यकर्त्यांनी आपापले सेक्टर रचना आहे. आपण जसं बहुजन समाज पार्टीमध्ये सेक्टर रचना होती, मी वारंवार बहुजन समाज पार्टीचं आणि बामसेफचं नाव घेतो, याचं कारणच हे आहे की जे या भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं काम करण्यात आलं आहे बामसेफच्या आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून, परंतु कार्यकर्ता तिथं आणि नेतृत्व तिथं सक्षम नसल्यामुळं अतिशय चांगल्या युनिटचं तिथं आज आपण डिस्ट्रॉय झालेलं बघतोय. आज आपल्यासोबत बहुजन समाज पार्टीचे सांगोला तालुका अध्यक्ष आपल्यासोबत जोडलेले आहेत. असे महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याहत्तर बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते हे गेल्या सहा महिन्यापासून जोडत आहेत. वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मार्गदर्शन मार्ग करत असलेली वंचित बहुजन आघाडी सत्तर कर्म अधिक अधिक त्यांचे जे जिल्ह्यापासून ते तालुक्यापर्यंतचे पदाधिकारी आपल्या संघटनेशी जोडलेले आहेत. दर दिवसाला आपल्या संघटनेकडे अडोतीस कार्यकर्ते जोडले जातात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये आज आपले आत्ता विद्यमान अकरा नगरसेवक कार्यरत आहेत आपले या महाराष्ट्रामध्ये, विदाऊट राजकीय पॉलिटिकल पार्टी असून. अपक्ष कामाच्या जोरावर जसं चव्हाण सर इथं काम करतायत तसं त्यांनी आपल्या फॉर्मेटवर काम केलं आणि त्या फॉर्मेटवर काम करत असताना त्यांनी अपक्ष म्हणून आज अकरा नगरसेवक आहेत. सहा माजी आमदाराची मुलं आपल्याकडे काम करतात. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की आपला जो बहुजन हक्क अभियानाचा जो फॉर्म्युला आहे, की जो आपली कार्य काम करण्याची जी पद्धत आहे, हे प्रॅक्टिकल आहे. आपण भाषण, मनभोगपणा, आणि नॉलेज असं अजिबात कुठे देत नाही आपण. आपल्या संघटनेचं कार्यालय कुठेही नाही, कुठेही नाही आपल्या संघटनेचं कार्यालय. आपण रोडावर तर रोडावर, जिथं थांबल तिथं थांबल, आपण जसं आलेली जी समस्या आहे तिथल्या तिथं आपण सॉल्व्ह करतो. इथपर्यंत आपण तळागाळापर्यंत आपण काम करतो. त्यामुळं मी आपल्याला एवढंच आश्वासित करतो की यापुढं जो बी कार्यकर्ता, कार्यकर्त्याची संख्या आपल्याकडे फार झालेली आहे. पूर्वी आपल्याकडे कार्यकर्त्याची संख्या नव्हती. मी स्वतंत्रपणे एकट्यानं कार्यकर्ता काम करत सुरुवात केली. आज पावणे दोन लाख कार्यकर्ते माझ्यासोबत जोडलेले आहेत. त्यामुळे आता यापुढं नवीन नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी जबाबदारीनं, आपली जबाबदारी वाढलेली आहे, जबाबदारीनं काम करावं. सहा महिन्यामध्ये आपल्या कामाचा आढावा घेतला जाईल. जर सहा महिन्यामध्ये आपल्या कामाचा आढावा आणि त्या आढाव्यामध्ये जराही कुठेतरी आपण कमी दिसला तरी आपण समजून घ्यावं. मी काय जास्त काय बोलणार नाही या बाबतीत, आपण समजून घ्यावं. एवढं बोलून आता जे नवीन जिल्हाध्यक्ष असतील यांनी दर महिन्याला जिल्हा कार्यकारिणीची बैठक, आढावा बैठक ही कंपल्सरी आयोजित केली पाहिजे. नवनियुक्त तालुका अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्षांनी त्यांच्या त्यांच्या अंतर्गत त्यांच्या तालुक्याला त्याची बैठकीचं आयोजन केलंच पाहिजे. कार्यकर्ते गावातील समस्या, ज्या तुमच्याकडे समस्या आहेत त्या तुम्हाला समजत नाही. आजही महाराष्ट्रातल्या जवळजवळ एकोणतीस जिल्ह्यात आपण कार्यरत आहे, परंतु मी रात्री दीड दीड दोन दोन वाजता झोपतो, कारण मी बाहेरच्या जिल्हा अध्यक्षांना, जिल्ह्यातल्या त्या तालुका अध्यक्षांना मी डिक्टेशन देतोय. तुम्हालाही मी तुमच्याही बाबतीत मी त्याच पद्धतीने मला वाटते कार्यरत आहे, हे सगळ्याला मान्य आहे का? तर तुम्ही आता जिल्हाध्यक्षांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आणि मी जे काही तुम्हाला सांगतो त्या पद्धतीप्रमाणे आता कार्यरत राहायचं आहे. आणि नवीन नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो या बहुजन हक्क अभियानामध्ये आणि पुढील त्यांच्या वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो.
ही सर्व कामे यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संसाधनांची आवश्यकता असते. या पार्श्वभूमीवर संस्थेने सर्व सभासदांचा एकत्रित नोंदणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे संस्थेचे कामकाज सुव्यवस्थित होईल आणि आपण सर्वजण एकत्रितपणे संस्थेच्या उद्देशांना अधिक प्रभावीपणे साध्य करू शकू. या नोंदणीसाठी सर्वसाधारण सभासदांना शंभर रुपये आणि पदाधिकाऱ्यांना हजार रुपये ठरवण्यात आलेली आहे. ही नाममात्र रक्कम संस्थेच्या दैनंदिन कार्यासाठी वापरली जाईल. आपल्या सर्वांचे सहकार्य या अभिना अभियानासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कृपया आपण सर्वजण लवकरात लवकर आपली नोंदणी करून या प्रक्रियेत सहभागी व्हावा. या क्रमासाठी कार्यक्रमासाठी वेळ काढून उपस्थित राहिलेल्या सर्वांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सहकार्यामुळे आम्हाला हे शक्य झाले आहे. मी आशा करतो की आपण असंच सहकार्य करत राहाल.